नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. नेमकी काय बातमी जाणून घेऊया. मंडळी, विधानसभेची निवडणूक जवळ येत आहे आणि अशामध्येच भाजपला धक्क्यावरती धक्के बसत आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना मजबूत होत चाललेली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपसाठी हा नवीन धक्का बसलेला आहे. पिंपरी चिंचवडमधील भाजपचे नेते रवी लांडगे यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याचं ठरवलं आहे. भाजप हा पक्ष विचारांचा पक्ष होता, परंतु मागच्या काही वर्षांमध्ये भाजपने विचार सोडलेला आहे. भाजपचे नेते फक्त भ्रष्टाचार करण्यात मशगूल आहेत. येथील स्थानिक आमदार महेश लांडगे हुकुमशाही पद्धतीनं वागत आहे. फक्त भ्रष्टाचार करण्याचं त्यांचं लक्ष आहे आणि त्यामुळे त्यांना आम्ही कंटाळून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करत आहोत, असं त्यांनी म्हटलं आहे. आजच त्यांचा मातोश्रीवरती पक्षप्रवेश होणार आहे. रवी लांडगे पिंपरी चिंचवड शहरातील एक मोठं नाव आहे. ते भाजपचे दिवंगत नेते बाबासाहेब लांडगे यांचे पुत्र आहेत. बाबासाहेब लांडगे हे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते आहेत. तसेच या शहरामध्ये भाजप रुजवण्यात त्यांचा एक मोठा वाटा आहे आणि त्यामुळेच भाजपसाठी हा एक मोठा धक्का आता मानला जात आहे. रवी लांडगे भोसरी विधानसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. महाविकास आघाडीमध्ये ही जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मिळणार आहे आणि त्या दृष्टीने त्यांचा हा पक्ष प्रवेश अतिशय महत्त्वाचा मानला जात आहे, कारण त्यांच्या रूपाने उद्धव ठाकरेंना एक मोठा तगडा उमेदवार तेथे मिळणार आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.